बोधेगाव येथील अण्णाभाऊ साठे नगर येथील बंदिस्त गटार व चेंबरचे निकृष्ट कामाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते बन्सीभाऊ मिसाळ व समस्त महिला ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालय बोधेगाव या ठिकाणी आजपासून उपोषण करत आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या: अण्णाभाऊ साठे नगर येथे बंदिस्त गटार व चेंबरचे काम डस्ट व वाळूमध्ये पूर्णपणे माती मिक्स असताना डस्ट व वाळू वापरली, त्यामुळे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार बदलण्यात यावा. पेव्हिंग ब्लॉकऐवजी सिमेंटचा रस्ता द्यावा. बंदिस्त गटार ही मध्यभागी ऐवजी डाव्या बाजूस द्यावी. अण्णाभाऊ साठे नगर येथे गेली 4 महिन्यापासून पाणी सोडले नाही, ते सोडण्यात यावे. संगीताताई ढवळे, वंचित बहुजन आघाडी यांनीही उपोषणस्थळी भेट दिली. तसेच शरद गालफाडे, श्रीधर आप्पा भोंगळे यांनी सुद्धा उपोषणाला भेट दिली. या उपोषणास वंचित बहुजन आघाडीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जाहीर पाठिंब्याचे पत्र रामतात्या भोंगळे यांनी उपोषणकर्त्यास दिलेले आहे. तसेच शिवसेना युवा सेना उपाध्यक्ष महेश घोरतळे तसेच काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रकाश बाप्पू भोसले यांनी सुद्धा या उपोषणास जाहीर पाठिंबा दिलेला आहे. माजी उपसरपंच भाऊराव भोंगळे, ग्रामपंचायत सदस्य बबन कुरेशी, बन्नूभाई शेख, प्रथमेश सोनवणे आणि गरड यांनी सुद्धा उपोषणास जाहीर पाठिंबा दिलेला आहे. वार्ड क्रमांक 4 मधील विद्यमान सदस्य संदीप बानाईत, इंदुजभाई पटेल तसेच संतोष बानाईत, प्रदीप मिसाळ, शिवदास मिसाळ आणि रघुनाथ मिसाळ हे नागरिकसुद्धा उपस्थित होते. माजी सरपंच रामजी अंधारे, माजी सरपंच प्रीतीताई अंधारे उपस्थित होते. उपोषणाच्या वेळी महिला भगिनींचा आक्रोश पाहायला मिळाला.
ऐका, तुम्हाला नळ, मेन नळ तोडायची गरजच नव्हती.
अख्ख्या उन्हाळ्यात पाणी नाही भेटलं, अख्ख्या उन्हाळ्यात पाणी नाही.
तुम्ही दुसऱ्या टँकरवाल्याची केली मजा.
ठीक 5:30 वाजता पंचायत समिती शेवगाव येथील प्रतिनिधी मंडळ उपोषणकर्ते यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि सदर कामावर जाऊन कामाची पाहणी केली आणि त्या कामाचा अहवाल लेखी स्वरूपात सादर करून ज्या मागण्या उपोषणकर्त्यांनी केलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य करून लेखी स्वरूपात उपोषणकर्त्यांना पत्र देऊन उपोषण सोडण्यास प्रवृत्त केले आणि ज्या मागण्या आहेत त्या मंजूर केल्या आहेत आणि येणाऱ्या महिन्याभराच्या काळात जी कामे आहेत ती पूर्ण केली जातील असे आश्वासन दिले. आणि अशा लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्ते सामाजिक कार्यकर्ते बन्सीभाऊ मिसाळ आणि ग्रामस्थ यांनी ते उपोषण सोडलेले आहे. तरी या उपोषणाला ग्रामस्थ आणि सर्वांचा पाठिंबा असल्याकारणानं हे उपोषण लवकर थोड्याच काळात यशस्वी झाले असे मानायला हरकत नाही. परंतु येणाऱ्या काळात दिलेले आश्वासन पूर्तता न केल्यास सदरील कोणतीही पूर्वसूचना न देता उपोषण केले जाईल अशी उपोषणकर्त्यांनी प्रतिनिधीशी बोलताना माहिती दिलेली आहे. प्रतिनिधी बन्नूभाई शेख, बोधेगाव सुपरफास्ट, बोधेगाव.